नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पौर्णिमासाठी आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपण स्टुडिओमध्ये बोलावलं आहे अशा दोघांना की ज्यांनी एक क्षेत्र करिअरसाठी खूप वेगळं निवडलंय. ते क्षेत्र आहे मर्चंटनेव्ही. हे दोघं पती पत्नी आहेत आणि क्रूजवर किंवा जहाजावरती त्यांचं हे करिअर सुरू आहे. आपण त्या दोघांशीच गप्पा मारणार आहोत आणि त्या ठिकाणी त्यांना येणारा अनुभव, येणाऱ्या अडचणी किंवा काय चॅलेंजेस आहेत अशा सगळ्या अंगाने आपण ती चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम अंकित पाटील आणि प्रियल पाटील, तुमचं मनापासून स्वागत करते.
धन्यवाद.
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 प्रियलताई, मला सांगा की तुम्ही मूळच्या कुठल्या आणि तुमचं शिक्षण काय आहे?
मी मूळची पुण्याची आहे.
बर.
माझं शिक्षण दहावीपर्यंत रिसर्च अँड डेव्हलपमेंट स्कूलमध्ये होती. त्यानंतर अकरावी बारावी मी सायन्स फील्डमधून गरवारे कॉलेजमधून केलं.
अच्छा.
बारावीनंतर मी इंजिनिअरिंगसाठी गेले कमिन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग जे पुण्यात आहे. तिथे मी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन या फील्डमध्ये इंजिनिअरिंग चार वर्षाची पूर्ण केली.
अच्छा. अंकित सर, मला सांगा तुमचं शिक्षण आणि तुमचं लहानपण कुठलं?
माझं शिक्षण रत्नागिरीमध्ये झालेलं आहे, Sacred Heart Convent High School, Ratnagiri. त्यानंतर मी अभ्यंकर कुलकर्णी ज्युनियर कॉलेजमधून माझं बारावी कंप्लीट केलेली आहे. त्यानंतर मी engineering field Finolex College of इंजिनिअरिंगमधून electrical फील्डमध्ये मी इंजिनिअरिंग कंप्लीट केलेली आहे. त्यानंतर मी जेव्हा ह्या फील्डमध्ये आलो, मर्चंटनेव्ही फील्डमध्ये, त्यासाठी मी लोणावळा येथील ग्रेट ईस्टर्न इन्स्टिट्यूटमधून माझं ट्रेनिंग कंप्लीट करून मी जहाजावर कामाला सुरुवात केली.
अच्छा. हे करिअर निवडायचं असं नेमकं कधी मनात आलं होतं तुमच्या?
माझा मित्र तोही शिपवरती काम करतो.
अच्छा.
काही काळामुळे मी मागे पडलो आणि तो पुढे गेला शिक्षणामध्ये.
बर.
झालं असं की तो ह्या फील्डमध्ये आला आणि मी जॉब करत होतो पुण्यामध्ये. तर एके रात्री आम्ही दोघे भेटलो, तर त्यांनी मला मर्चंट नेव्हीबद्दल सुचवलं, त्यांनी मला गाईड केलं. तोही मर्चंटनेव्ही फील्डमध्ये आहे. हे कॉलेज निवडलं प्रीसीसाठी.
अच्छा.
दोन हजार सोळापासून मी शिपिंगमध्ये आहे.
अच्छा.
हो.
प्रियलताई, तुम्ही सांगा की तुम्ही या क्षेत्रामध्ये कशा आलात?
मला आधी तर इंटरेस्ट होता की काय नवीन करता येईल, जसं इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन या कोर ब्रांचमध्ये स्वतःच्या शिक्षणाचा उपयोग कसा करता येईल. तर मी रिसर्च करत होते तेव्हा मला समजलं की अशीही एक फील्ड आहे. पुढे यामध्ये इंटरेस्ट घेतला तेव्हा मी त्याच्याबद्दल भरपूर रिसर्च केला, नक्की कुठून सुरू करायचं. मर्चंट नेव्हीमध्ये घरून कोणीही नाही आहे, मी पहिली होते. जसं ह्यांनी केलं तसंच मीही लोणावळ्यामधून Great Eastern Institute of Maritime Studies तिथून माझं प्री सी केलं.
अच्छा.
आणि तिथून बाहेर आल्यानंतर जॉबसाठी अप्लाय करून सुरुवात केली. प्री सी म्हणजे आम्हाला जे शिपिंगसाठी लागणारे कोर्सेस आहेत, अनिवार्य कोर्सेस, जसं तिथे वेगवेगळे चॅलेंजेस असतात, जसे आग लागली किंवा कधी आपल्याला पायरसी अटॅक झाला किंवा काही चॅलेंजेस आहेत, ऑइल स्पिल झालं तर आपण कसं ते टॅकल करायचं आणि कसं स्वतः सेफली काम करायचं.
हं. अच्छा. हं, हं, हं.
बेसिक तर इक्विपमेंट्सबद्दल वगैरे शिकवतात, कसं आपलं दैनंदिन रुटीन तिथे कसं असेल, तर त्याबद्दल जी काही शिपिंग रिलेटेड माहिती असते तर ते तिथे एक छोटे छोटे मॉड्यूल्स असतात.
बरोबर. हं, हं.
ग्रॅज्युएट ऑफ मरीन इंजिनियर्स, ते मेकॅनिकल इंजिनियर्ससाठी आहे, टी एन ओ सी आहे, असे बरेचसे कोर्सेस आहेत तिथे जे तुम्ही दहावीनंतर, बारावीनंतर किंवा इंजिनिअरिंगनंतर तुमच्या क्वालिफिकेशनवर डिपेंड करतं की तुम्ही कुठल्या कोर्समध्ये आणि तुम्हाला कुठल्या कोर्ससाठी इंटरेस्ट आहे.
अच्छा. बर बर. अच्छा. पहिलाच जॉब जेव्हा तुम्हाला लागला तेव्हाचा काय अनुभव होता? आई वडील पाठीशी होते?
हो, आई वडील पाठीशी होते. अजूनही मी तो क्षण कधी विसरू शकणार नाही जे पहिल्यांदा मी फॉरेनला एकटी जाणार होते.
हं, हं. <laughs>
माझी जॉईनिंग केपटाऊनमधून होती.
बरोबर.
गेल्यावर सगळंच काही नवीन होतं. ती एक जर्मन कंपनी होती. त्यांना वाटलं नव्हतं की एक मुलगी येईल टेक्निकल डिपार्टमेंटमध्ये.
अच्छा. बर बर.
तिथे कोणीही नव्हतं टेक्निकलमध्ये मुलगी, तर त्यांच्यासाठीही नवीन होतं. सुरुवातीला आपल्याला ट्रेनिंग पिरियडमध्ये असतो आपण, तेव्हा मग आपल्याला जे कामं सुरू असतात त्यांना असिस्ट करायचं.
हं, हं.
मग तेव्हा इंटरेस्ट घेऊन मीच त्यांच्या मागे राहून काय करतायत, कसं करतायत. काम जेव्हा आपण स्वतः हाताने करतो, पुस्तकी ज्ञान वेगळं आणि जे आपण प्रॅक्टिकली ॲक्च्युली आपण तिथे करतो ते भरपूर वेगळं असतं.
बरोबर. हं.
ते हळूहळू आपल्याला अनुभवाने शिकावं लागतं. ते सहा महिने झाले तिकडे पूर्ण.
हं. अच्छा. अंकित सर, मला सांगा की या क्षेत्रात आल्यानंतर अनेक अनुभव तुम्हाला आले, पण त्याचबरोबर तुमची जीवनसखी तुम्हाला कशी काय इथे भेटली की जी तुम्ही दोघंही एकाच फील्डमध्ये आहात, आणि मला वाटतं ही एक खूप चांगली गोष्ट आहे की एकमेकांना समजून घेऊ शकता त्यामुळे तुम्ही.
हो, अगदी बरोबर. जसं तुम्ही म्हणालात आता, समजून घेऊ शकता. जेव्हा आपल्याच फील्डमधला कोणी व्यक्ती आपला लाईफ पार्टनर असतो त्यावेळी तुम्हाला फारसं एक्सप्लेनेशन द्यावं लागत नाही.
हं.
जसं असं बऱ्याच वेळा होतं की शिपिंगमध्ये तुम्हाला घरी बोलण्यासाठी इंटरनेटवरून फोन करावा लागतो, जे सॅटेलाइट्स फोन असतात.
हं.
तर आता थोडा काळ बदलला आहे, आता आपल्याला इंटरनेट ऑनबोर्ड असतं. तर बऱ्याच वेळी असं व्हायचं की बोलता बोलता नेटवर्क गेलेलं आहे, समोरच्या माणसाला एक्सप्लेन करणं जर तो ह्या फील्डचा नसेल की मी का नाही बोलू शकत, हे खूप डिफिकल्ट होतं. पण आता ह्याच फील्डची माझी लाईफ पार्टनर असल्यामुळे तिला समजतं की नेटवर्क बहुतेक गेलं असावं.
बरोबर बरोबर.
आम्ही म्हणू शकतो की एक ओल्ड टाईम लव्ह स्टोरीसारखं आहे की वाट बघत बसणं, नेटवर्क पुन्हा पुन्हा केव्हा येतंय, पुन्हा केव्हा आपल्याला एकमेकांचा आवाज ऐकायला भेटतोय लिहून.
अच्छा. <laughs> मुळात ही कुठे भेटली ते सांगा.
मुळात असं झालं की जसं प्रियल म्हणाली की ती शोधत होती की ह्या फील्डबद्दल कशी माहिती घ्यावी, तर सोशल मीडिया थ्रू आमची ओळख झाली.
<laughs> हं, हं.
तिने मला कॉन्टॅक्ट केला. झालं असं की जेव्हा ही फर्स्ट टाइम जाणार होती इन्स्टिट्यूटमध्ये ट्रेनिंगसाठी, तेव्हा ती कधीही घराच्या बाहेर लांब राहिलेली नव्हती.
हं.
तिला थोडंसं मनाला भीती, काय करावं हे सुचत नव्हतं.
बरोबर.
माझंही तिथेच काम होतं इन्स्टिट्यूटमध्ये. मी तिला म्हटलं की आपण भेटू. त्यांना एक कॉन्फिडन्स देणं खूप गरजेचं होतं. आणि त्याचबरोबर असं झालं की मी त्या इन्स्टिट्यूटमधून असल्यामुळे मला फॅकल्टीज वगैरे ओळखीचे होते, तर मी थोडंसं हिला ओळख करून दिली. हिला थोडा कॉन्फिडन्स आला की फील्डमध्ये काहीतरी करू शकते.
हं, हं.
तर ह्या कॉन्फिडन्स बूस्ट करण्याच्या चक्करमध्ये कुठेतरी मला हाही कॉन्फिडन्स आला की ही तर आपल्याला लाईफ पार्टनर म्हणून पण खूप छान सोबती आमची जमेल.
<laughs> <laughs>
तर मग हळूहळू आम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहिलो आणि जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे नेटवर्क जातंय येतंय ह्यामध्ये आमचं नेटवर्क कुठेतरी जुळलं.
हं. किती छान. प्रियलताई, मला असं सांगा की नेमका जॉबचं वर्क जे आपण म्हणतो तिथे गेल्यानंतर ते कशा स्वरूपाचं असतं तुमचं?
हं. मी तिथे एक इलेक्ट्रोटेक्निकल ऑफिसर म्हणून काम करते. तर जितकं काही इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्समध्ये जे काही ट्रबल शूटिंग असेल, जे काही प्रॉब्लेम आला ते आम्हाला अटेंड करावं लागतं.
हं.
मग ते काही असू शकतं. फॉर एक्झाम्पल जनरेटर आहे जिथून आम्हाला जे main heart of the ship तर ते सुरू होत नाही आहे काहीतरी इलेक्ट्रिकल प्रॉब्लेममुळे किंवा मेकॅनिकल, तर तिथे जाणं, चेक करणं सुरुवातीपासून नक्की काय प्रॉब्लेम असू शकतो.
हं.
कधी कधी लिफ्ट असतात, लिफ्ट चालत नाही आहे किंवा जिथे थांबली पाहिजे तिथे थांब न थांबता ती वरच्या फ्लोअरला चालली आहे, तसे प्रॉब्लेम्स मग ते आम्ही टॅकल करतो.
हं. अच्छा. हं, हं. म्हणजे असा टायमिंगचा जॉब आपण म्हणतो तसा नाही आहे.
क्रूजवर तर नाही आहे. आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून जे वर्किंग आवर्स आहे सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी सहापर्यंत, मध्ये ब्रेक्स आहे, लंच ब्रेक, कॉफी ब्रेक झाला.
हं. हं.
त्यानंतर आम्ही ऑन कॉल असतो क्रूजवरती, की कधी काही पॅसेंजर असतात त्यांचा फोन चालत नाही आहे केबिनमधला किंवा काही डोर कार्ड आहेत ते चालत नाही आहेत, काही प्रॉब्लेम आला आहे जिथे आपल्याला फायर अलार्म सिस्टम असतात, कधी कधी ते ॲक्टिवेट होतात चुकून, तर तिथे जाऊन अटेंड करणं.
हं. हं, हं. अच्छा.
अशा बऱ्याचशा गोष्टी जिथे खूपच एमर्जन्सी आहे की आता तुम्हाला जायला लागेल, तेव्हा आम्हाला मग ते कॉल करतात.
हं, हं.
केबिन म्हणजे आम्ही जिथे राहतो त्याला केबिन म्हणतात, तर मग आम्हाला अटेंड करायला जावं लागतं. किंवा क्रूज असल्यामुळे तिथे आम्हाला प्रत्येकाला फोन दिला जातो जो आमच्या तिथे चालतो.
अच्छा.
मग जर अगदीच काही एमर्जन्सी असेल तर ते आमच्या पर्सनल फोनवरती जो शिपच्याच नेटवर्कवर चालतो त्याच्यावर कॉल येतो, मग आम्ही जाऊन तो अटेंड करतो.
हं, हं. अच्छा. अंकित सर, तुमच्या जॉबबद्दल सांगा.
माझाही जॉब सिमिलरच आहे.
हं.
जसं प्रियलची फील्ड आहे क्रूज, माझा आहे टँकर्स.
अच्छा.
तर बेसिकली आम्ही ऑइल कॅरी करतो.
हं.
आपण असं म्हणू की port A to port B आणि port B to port C असं आम्ही फिरत असतो.
अच्छा.
माझा जॉब ही ई टी ओचा आहे. जसं शिपमध्ये ट्रबल शूटिंग आहे, सगळंच काही शिप जे आहे पूर्ण शिप ही इलेक्ट्रिसिटीवरती चालते.
हं.
तर जसं प्रियल म्हणाले जनरेटर्स झाले, तर त्याच्या अतिरिक्त आपल्याकडे लाइटिंग सिस्टम झाले, लाईट्स शिपचे, किंवा जे नॅव्हिगेशन इक्विपमेंट्स जे आपण म्हणतो, म्हणजेच जे शिप चालवण्यासाठी जे इक्विपमेंट्स आहेत किंवा शिप प्रॉब्लेममध्ये आहे तर हे कम्युनिकेट करायला जे शोरशी आपण कम्युनिकेट करतो, शोर म्हणजे लँड बरोबर, तर त्यांना नॅव्हिगेटिंग इक्विपमेंट्स म्हणतात.
हं. अच्छा.
तर नॅव्हिगेटिंग इक्विपमेंट्समध्ये आपण कम्युनिकेशन इक्विपमेंट्स येतात किंवा शिप चालण्यासाठी किंवा शिप जी रूटमध्ये आहे हे बघण्यासाठी हे जे इक्विपमेंट्स आहेत हे आपण असतात.
हं, हं.
आपण असं म्हणू की ती एक चालतं फिरतं घर आहे.
नक्कीच.
तर आपल्याला राहण्यासाठी तिथे पाणी पाहिजे, आपल्याला की गरमीचा काळ आहे, आपल्याला ए सी पाहिजे किंवा आपल्याला घरी लाईट्स पाहिजेत, कम्युनिकेशनसाठी फोन पाहिजे किंवा इंटरनेट पाहिजे. तर ह्या सगळ्याकरिता आपल्याला इलेक्ट्रिसिटीची गरज आहे.
हं, हं.
तर जिथे जिथे इलेक्ट्रिसिटी जाते तिथे तिथे आमचं काम आहे.
आमचं
अच्छा, मला सांगा, एकदा तुम्ही या जॉबला गेलात की साधारण किती महिने असतात ह्या जॉबसाठी?
आम्ही सिक्स मंथ्सच्या कॉन्ट्रॅक्टसाठी जातो. सिक्स मंथ्ससाठी आम्हाला पे केलं जातं. जेव्हा आम्ही घरी येतो तेव्हा आम्हाला पेमेंट नसते.
हं.
तर त्यासाठी आम्ही maximum six months seven months करायचा प्रयत्न करतो.
बरोबर. हं.
On an average four to five months झालेला आहे. सुरुवातीला सिक्स मंथ्स होतं.
हं.
ह्या फील्डमध्ये येण्यासाठी तुम्हाला एन आर आय सर्व्हिसेस तुम्हाला लागू होतात, म्हणजे तुम्ही एक एन आर आय म्हणून आहात.
हं.
तर तुमचं एन आर आयसाठी तुम्हाला वन एटी थ्री डेज हे तुम्हाला बाहेर दाखवावे लागतात, आउट ऑफ इंडिया सर्व्हिस.
अच्छा, अच्छा.
तर हे आउट ऑफ इंडिया सर्व्हिस तुम्हाला दाखवता आली नाही समजा एक फायनान्शियल इयरमध्ये मार्च टू मार्च, तर तुम्हाला मग ते सांगावं लागतं, क्लॅरिफाय करावं लागतं की तुम्ही का नाही सर्व्हिस केली.
हं, हं, हं.
तर त्याच्यामध्ये बरंच काही गोष्टी आहेत की तुम्हाला I T R file करता येते, तुम्हाला टॅक्स रिटर्न फाईल करता येतात आणि लीगली सिस्टम आपण म्हणू जर इंडियाचं टॅक्सेशन सिस्टम आहे ह्यामध्ये तुम्हाला जर त्या स्लॅबमध्ये बसायचं असेल तर तुम्हाला one eighty three days complete करावे लागतील, नाहीतर तुम्हाला तुमच्या सॅलरीचं जे फायनान्शियल इयरचं थर्टी पर्सेंट टॅक्स टोटल भरावा लागेल.
हं, हं. प्रियलताई, तुम्ही काय सांगाल? तुम्ही जॉबला गेल्यानंतर साधारण किती महिने क्रूजवर असता?
माझं कॉन्ट्रॅक्ट पहिल्यापासून जे होतं ते माझं सहा महिन्याचंच कॉन्ट्रॅक्ट आहे.
हं, हं.
मी सहा महिने तिथे असते आणि सहा महिने जवळपास सुट्टी. तर सहा महिन्यात मी त्यांना रिक्वेस्टही करू शकते, सिक्स प्लस मायनस वन जर मला आधी हे करायचं आहे. कधी कधी रिलीवर वेळेवर येत नाहीत तर त्यामुळे कधी डिले होऊ शकतं, पण शक्यतो सहा महिन्यामध्ये उतरवतात ती लोकं.
अच्छा. दोघांचंही बघितलं तर निदान चार ते सहा महिने असे तुम्ही त्या समुद्राशीच निगडीत कायम तिथेच त्या घरात असता.
बरोबर.
तर एक मानसिकता फार महत्त्वाची असते, कारण आपल्याला एकतर आपली माणसं दिसत नसतात आणि आत्ता मगाशी सरांनी सांगितलं तसं की कॉन्टॅक्ट्स कोणाशी होतील ह्याची काही गॅरंटी नसते. त्यामुळे एक जी मानसिकता आहे म्हणजे आपली माणसं आपल्या जवळपासची, आपले मित्रमैत्रिणी कोणाच्याही आपण कॉन्टॅक्ट्समध्ये किंवा ती कोणी आपल्याला दिसतही नसतात. काय मानसिकता कमवावी लागते?
सुरुवातीला माझ्यासाठीही हे फार मोठं चॅलेंज होतं. मी कधीच घराबाहेर राहिले नव्हते.
हं.
मला असं वाटतं पाण्यात पडल्यावर आपण पोहायला शिकतो. हळूहळू एक एक दिवस जसा पुढे जातो तो आपल्याला स्ट्रॉंग बनवतो. प्रत्येक दिवस एक नवीन चॅलेंज घेऊन येतो आपल्यासाठी.
बरोबर, बरोबर.
स्वतःला माइंड स्ट्रॉंग करावं लागतं की घरी सगळं ठीक आहे, स्वतः स्वतःची काळजी घेऊन मनस्थिती व्यवस्थित ठेवून आपण काम करणं, स्वतःची सेफ्टी जास्त महत्त्वाची आहे.
हं, हं. नक्कीच. जे काही चार सहा महिने तुम्ही असता तिथला आहार हा कसा असतो?
आम्हाला तिथे प्रत्येक प्रकारचं जेवण मिळतं.
हं.
जसं आता मी क्रूजवर आहे तर तिथे एशियन्स आहेत, इटालियन आहे, अमेरिकन्स आहेत, जर्मन आहे. प्रत्येकाचं खाणं वेगवेगळं असतं.
बरोबर.
तर त्याप्रमाणे काउंटर लागलेले असतात की हे इंडियनमध्ये आज हे हे मेन्यू आहे.
अच्छा.
असं काही इतका त्रास होत नाही. हा, मी एक म्हणेन, मी जास्त व्हेजिटेरियन साईडला आहे. मला व्हेज गोष्टी, भाज्या वगैरे जास्त आवडतात. नॉनव्हेज मी इतकं प्रिफर करत नाही. तिथे भाज्या शक्यतो नसतात आपल्यासारखे.
अच्छा.
त्यांची बनवायची पद्धतही वेगळी असते. नॉनव्हेजचं प्रमाण तिथे थोडं जास्त आहे. आपले इंडियन कुक्सही असतात.
अच्छा.
जेवणाचा इतका काही त्रास नाही. आम्ही पूर्वतयारी करून त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी त्या पोर्टमध्ये जेव्हा आम्ही येतो तेव्हा त्या सगळ्या गोष्टी ऑर्डर करून, स्पेअर्स म्हणा आमचे, खाण्यात पिण्याचं सामान, पाणी, ते सगळं मागवलं जातं आणि त्याप्रमाणे आम्ही पुढच्या वॉयेजची तयारी करतो.
अच्छा. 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 सर, मला सांगा, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली?
आमच्या लग्नाला झाले आहेत आता अडीच वर्ष.
विचारायचा उद्देश हाच आहे की जनरली जेव्हा लग्न होऊन जेव्हा संसार थाटले जातात ते एक रुटीन वेगळं असतं संसाराचं आणि तुमचं मात्र फारच वेगळं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, अगदी वेगळं आहे. कारण जेव्हा मी कामावरून येतो, आपलं दैनंदिन जे नॉर्मल फॅमिलीचं म्हणावं तर नवरा बायको हे कामावरून घरी आले की एकमेकांना दिसतात.
हं. खरंय खरंय.
आम्ही महिन्यांमध्ये कॅल्क्युलेट करतो की जसं मी आता गेलो आहे तर मी येणार चार महिन्यांनी, मग ही असं काहीतरी प्लॅन करते की ही एक दहा पंधरा दिवस मागे पुढे यायचा प्रयत्न करते आणि आम्ही मग दोघे पण एकत्र टाइम स्पेंड करू ॲटलिस्ट दोन तीन महिने, असं आम्ही आमची सुट्टी आणि आमचं वर्क प्लॅन हे मॅनेज करतो.
अच्छा. अच्छा.
सोपं नाही आहे पण करतो आम्ही.
नक्कीच. प्रियलताई, एक लेडीज म्हणून तिथे काम करताना काय वेगळा अनुभव येतो?
तिथे इक्वालिटी आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, की मुलगा किंवा मुलगी काही डिफरन्शिएट केलं नाही जात आणि आपणही नाही करावं.
हं.
मुलींना मी सांगेन, आपण अशा मानसिकतेने जायचंच नाही की मी एक मुलगी आहे तर मला सॉफ्ट कॉर्नर मिळेल.
बरोबर.
आपण त्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग राहून आपण त्यांना दाखवलं पाहिजे की मी एक मुलगी आहे पण मी काही कमी नाही आहे, मी हे काम करू शकते. सगळ्यांशी बोलून, हसून खेळून राहून आपण आपलं जे काम, कामाला खूप महत्त्व देऊन तेवढ्या काळजीने आपण केलं पाहिजे, कारण आपली एक चूक आणि सगळ्यांना काही नुकसान होऊ शकतं.
बरोबर.
मी वीस आमचे क्रू मेंबर्स असतील तर मी एकटी मुलगी असायचे त्यांच्यामध्ये, तर स्वतःला सांभाळून व्यवस्थित राहणं आणि काही अडचणी आल्या तर ते सॉल्व्ह करणं, तर सगळ्यांशी एक व्यवस्थित बॉन्ड ठेवून आपला कॉन्ट्रॅक्ट कंप्लीट करणं, कामावर फोकस करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
अच्छा. बरोबर. हं, हं.
आपलं काय ध्येय आहे ते लक्षात ठेवून कुणाशीही वाद न घालता आपण आपलं काम करत राहणं हेच एक पर्याय आहे.
बरोबर. हं. सर, असं सांगा की जर काही नैसर्गिक आपत्ती तिथे आल्या तर त्याच्यासाठी काही ट्रेनिंग किंवा त्या कशा फेस करायच्या?
नैसर्गिक आपत्त्या हे येतच असतात. समुद्र आहे तर वादळ येण्याचे चान्सेस भरपूर असतात किंवा आपण म्हणतो लाईटनिंग.
बरोबर. हो, हो.
वेदर हे जे असतं हे रफ असतं, कारण खोल समुद्रामध्ये हवेचा दबाव हा चेंज होत असतो आणि ऋतू चेंज होत असतात, तर त्यामुळे एक शिप आपण म्हणू शकतो हलत असते. ते सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. जेव्हा वेदर रफ होते तेव्हा वेसल जी आहे, जी आपली शिप आहे, ती खूप जास्त डिग्रीमध्ये टिल्ट होते आणि ती पुन्हा परत स्टेबल यायचा प्रयत्न करते.
हं. अच्छा.
तर ह्या मोशनला म्हणतात रोलिंग आणि पिचिंग.
हं.
तर हे वेगवेगळे मोशन्स आहेत. जर ती हॉरिझॉन्टली मूव्ह होत असेल तर रोलिंग म्हणतो आणि व्हर्टिकली मूव्ह होत असेल तर पिचिंग म्हणतो.
हं.
तर जेव्हा हे होतं तेव्हा आपल्याला शिपचं जे काम आहे ते फार जास्त इफेक्ट होतं आणि सगळ्यात जास्त इफेक्ट होतं ते म्हणजे आपली मेंटल हेल्थ.
हं.
कारण तुम्ही कुठेही फोकस करू शकत नाही. तुम्ही कम्प्युटरवर काम करताय तर तुमच्या डोक्यामध्ये त्या मोशनमुळे डोकंदुखी सुरू होते किंवा असं होतं की बऱ्याच वेळा शिप जास्त वेळ हलल्यामुळे आपल्याला अन्न जात नाही.
अच्छा. हं, हं, हं.
अन्न नाही गेलं की आपल्याला वीकनेस येतो, उलट्या होतात.
हं.
तर ह्याला म्हणतात सी सिकनेस.
अच्छा.
तर ही सी सिकनेस जी आहे कोणाला होते कोणाला नाही होत. बऱ्याच वेळी असं होतं की एक्सपिरियन्समुळे आपण ते टॅकल करायला शिकतो. पण जे नवीन लोक येतात मी त्यांना हे सांगू इच्छित आहे की एक पंधरा वीस दिवस किंवा महिनाभर तुम्ही जर ही सिच्युएशन हँडल केलीत तर तुम्हाला ते यूज टू होईल आणि सी सिकनेसला तुम्ही टॅकल करू शकता.
अच्छा. अच्छा.
That is a part of life, that is a part of shipping life असं म्हणू शकतो. तर ते आहेच.
आणि हा कालावधी किती असेल तर सांगता येत नाही.
हे अगदीच सांगता येत नाही, कारण हे डिपेंड करतं की तुमचं वेदर कधी शांत होणार आहे.
नक्कीच. हं.
हे आपल्या हातातच नाही आहे.
नक्कीच.
आपण जास्तीत जास्त करू शकतो की वेसल हे जे आहे ते वादळापासून कसं डायव्हर्ट करता येईल किंवा आपण वादळ निघून गेलं आहे आणि आपण त्याच्यानंतर जातोय, जसं आपण म्हणतो त्याच्या टेलमध्ये, तर तिथे थोडा जास्त आपल्याला सेफ राहता येईल.
हं. अच्छा.
म्हणजे तेवढा व्हायलंट नेचर नसणार आहे.
हं, हं. हं.
तुम्ही जर अगदी हेड ऑन म्हटलं तुम्ही जाताय आतमध्ये वादळाच्या, तर तुम्हाला खूप काही टर्ब्युलन्स जाणवेल. अशा वेळी तर इक्विपमेंट्स, शिपचे ॲक्सेसरीज किंवा माणसांना पण इजा होते. आपण म्हणतो टेबल, चेअर्स हे सगळे बांधले गेलेले असतात, पण कधी कधी एवढा व्हायलंट होतं की तुमचे जेवणाच्या जे युटेन्सिल्स पडलेले असतात, जेव्हा आम्ही दुसऱ्या दिवशी जेव्हा जातो बघतो की सगळं इकडे तिकडे झालेलं आहे.
अच्छा. बरं.
तर व्हायलंट फोर्स म्हणतो आपण नेचरचा, तर हे सगळ्यात जास्त मला वाटतं की डिफिकल्ट आहे.
हं, हं. नक्कीच. आत्तापर्यंत कुठल्या कुठल्या देशामध्ये जाऊन आलात?
माझे सर्वच कॉन्टिनेंट्स कंप्लीट झालेत.
बरं.
म्हणजे मी देशपेक्षा मी कॉन्टिनेंट म्हणेन, कारण अमेरिकन कॉन्टिनेंट झालेले आहेत, आफ्रिकन झालेले आहेत, एशियन झालेले आहेत, ऑस्ट्रेलियन कॉन्टिनेंट झालेले आहेत.
अच्छा.
आणि त्यामध्ये बरेचसे जसे आफ्रिकन कंट्रीज, वेस्ट आफ्रिकामध्ये बरंच काही कव्हर झालेलं आहे. माझ्या शिपिंगची मोस्ट ऑफ the माझी मेजर लाईफ म्हणू शकता की मी वेस्ट आफ्रिकाला होतो.
बरं.
नायजेरिया, टोगो, सेनेगल किंवा मॉरितानिया, मोरोक्को ह्या देशांमध्ये, अँगोला.
हं.
आणि आत्ता माझी जास्त ट्रॅव्हलिंग होते ते नेदरलँड्स किंवा इंग्लंड, म्हणजे युरोप साईडला स्पेन, फ्रान्स ह्या कंट्रीजमध्ये होते आणि यू एस ईस्ट कोस्टला जास्त होते.
अच्छा, अच्छा. हं. अच्छा.
कधी कधी Singapore, Taiwan, Malaysia, China, South Korea हे कंट्रीज पण फार रेग्युलर आहेत. म्हणजे जे शिपिंगची लोकं हे ऐकत असतील तर त्यांना माहिती असेल की हे कंट्रीज खूप कॉमन आहेत किंवा Gulf countries, Dubai, Saudi Arabia हे कंट्रीज खूप कॉमन आहेत.
प्रियलताई, तुम्ही कुठे कुठे जाऊन आलात?
माझी सुरुवात झाली ती केपटाऊनमधून, साऊथ आफ्रिकामध्ये. तिथून आम्ही कॅरेबियन आयलंड्स पूर्ण, बार्बेडॉस, कुरासाव, सेंट मार्टिन ते पोर्ट्स कॅ करायचो. त्यानंतर ऑस्ट्रेलिया झालं आहे, अर्जेंटिना, ब्राझील. त्यानंतर आता जेव्हा क्रूजवर आहे तर आमचा तर फिक्स्ड पोर्ट आहे तियानजिन चायनाचं, साऊथ कोरिया आणि जपान. तर असे बरेचसे देश बघण्याची
नक्कीच संधी तुम्हाला
संधी मिळाली मला. हो रे.
नुकताच तुमच्या घरामध्ये एका चिमुकलीने जन्म घेतलेला आहे, तर काय सांगाल? कारण आता एका वेगळ्या वळणावरती तुम्ही आलाय की एक आई म्हणून भूमिका तुमची पुन्हा संसारामधली खूप महत्त्वाची आहे आणि एक करिअर वुमन म्हणून तुम्ही तर आहातच, पण मग आता जर चेंज आहे तर काय सांगाल, पुन्हा करिअरकडे जाणार का?
मला जेव्हा वाटेल आतून की आता हिला माझी एवढीशी गरज नाही, तेव्हा मी एखादा कॉन्ट्रॅक्ट करून येऊ शकते. जसं शिपवर जाऊनच काम करणं हा एक पर्याय नाही आहे. आम्ही इथेही म्हणजे जे मुंबईमध्ये वगैरे आहेत, जे पोर्टची कामं असतात, बऱ्याचशा गोष्टी इथूनही मॅनेज होतात.
अच्छा,
तर शोर जॉब्स, ऑफिस जॉब पण आहेत, पण एक एक्सपिरियन्स घेणंही खूप गरजेचं आहे शिपवरचं जे प्रॅक्टिकल नॉलेज आहे तो अनुभव घेऊन मी इथे शोर जॉब करू शकते.
बर अच्छा,
तर तो एक पर्याय आहे आता सध्या डोक्यात.
जाता जाता विचारते की जे नवीन तरुण या फील्डकडे येण्याची त्यांची इच्छा आहे त्यांना काय सांगाल, त्यांनी काय तयारी करायला हवी?
नवीन तरुणांना माझं सर्वांना एकच मेसेज मला असं वाटतं द्यावा की तुम्ही माइंडसेट बनवून या की तुम्हाला या फील्डमध्ये राहायचं आहे. टफ फील्ड आहे, चॅलेंजिंग आहे, पण खूप एंटरटेनिंग पण आहे. आणि मी असं म्हणेन की तुम्हाला जे दाखवण्यात येतं की खूप काही मजा आहे, तुम्हाला वेगवेगळे कंट्रीज बघायला मिळतात, हे सर्व आहेच, पण ह्याबरोबर तुम्हाला कामही करायचं आहे. तर एक माइंडसेट घेऊन येणं की मला हे कामही करायचे आहेत आणि मला फायनान्शियली माझ्या फॅमिलीला स्वतःला स्ट्रॉंग करायचं आहे. मर्चन्टनेव्ही ही एक अशी फील्ड आहे की तुम्हाला खूप छान सॅलरी दिली जाते, तर बरेचसे लोक त्याकडे अट्रॅक्ट होऊन ते ह्या फील्डमध्ये येतात. पण त्यांना जेव्हा समजतं की ऑनबोर्ड खूप चॅलेंजेस आहेत, चॅलेंजेस मी सारखं असं म्हणतो कारण काम भरपूर आहे, वर्क रुटीन नाही आहे फारसं, तिथे तुम्ही सिम्पथी नाही घेऊ शकत की मला बरं नाही आहे तर माझं हे काम तुम्ही करा, कारण ऑलरेडी दुसऱ्याला त्याचं कामही आहे. तर एक स्ट्रॉंगपणा जो आहे, डिटरमिंट असलं पाहिजे, ते असलं तरच तुम्ही ह्या फील्डमध्ये येऊ शकता. आणि इनिशियली तुम्हाला सगळीकडे प्रॉब्लेम्स येणार आहेत. पहिले दोन महिने तुम्ही कुठेही काम करा, तुम्हाला ते कल्चर आणि तुम्हाला ते एन्व्हायरमेंट सूट व्हायला, यूज टू व्हायला वेळ जातो.
तर स्वतःला खूप पेशंटली कॉन्फिडन्स देत राहावा की मी हे करू शकतो. आणि जर तुम्ही ते दोन ते तीन महिने पहिले काढलेत शिपवरती की तुम्ही तिथून एक्सेल व्हाल, तुम्ही पास झाले आणि तुम्ही हे शिपिंगमध्ये पुढे जाऊ शकता.
अगदी खरं आहे. जसं तुम्ही सांगताय की प्रत्येकाने एक कॅन्डिडेट म्हणून सक्षम होणं गरजेचं आहे, त्याचप्रमाणे मला वाटतं त्यांच्या कुटुंबाने सुद्धा त्यांना तेवढाच आधार देणं फार गरजेचं आहे की तू जा, आम्ही आहोत.
हो, अगदी बरोबर. तर बऱ्याच वेळी मला असं ऐकायला भेटतं की आई वडील अलाव नाही करत आहेत. साहजिक आहे, आम्ही पण आपण आई वडील झालो आहे, तर आम्हाला नाही वाटणार की आमची मुलगी किंवा आमचं मूल जे आहे त्याला हार्डशिप किंवा कुठेतरी त्रास होतोय.
हं.
आणि आहे, त्रास आहे तिथे, पण काय आहे की जर आपल्या मुलाची प्रगती होते तर त्याला बाकीचं जग बघायला भेटतंय, तर थोडंसं आईवडिलांनी आपलं स्ट्रॉंग करावं.
बरोबर.
जसं प्रियलचे आईवडील किंवा माझे आईवडील ह्यांनाही तेवढंच डिफिकल्टी फेस झाली.
नक्कीच.
आता जसं लग्न झाल्यानंतर प्रियलला शिपवर जायचं की नाही हा प्रश्न पडला, तर मी म्हटलं असं नाही आहे, मी तर सपोर्ट करतोच आहे, माझ्या आईवडिलांना त्यांनी पण तेवढंच सपोर्ट केलं, असं नाही आहे की आमची सून काम करू शकत नाही किंवा बाहेर जाऊ शकत नाही.
हं, हं.
तर त्यांनी हे पूर्णपणे आमच्या दोघांवर सोडलेलं आहे की तुम्ही जो डिसिजन घ्याल तो. तर मला असं सांगायचं आहे की आईवडिलांनी पण तेवढं स्ट्रॉंग राहावं की आपल्या मुलांना बाहेर पाठवावं. जगदुनिया खूप मोठी आहे, आपल्याला बऱ्याच काही गोष्टी माहीत नाही आहेत.
बरोबर.
आपण जेव्हा बाहेर जातो आपल्याला कळतं की हे असं पण आहे.
हं.
कल्चरल डिफरन्सेस बघायला भेटतात. आपली भारतीय संस्कृती ही वेगळी झाली, दुसऱ्या देशातली संस्कृती बघायला तुम्हाला जर चान्स मिळतोय तर का नाही बघावं. फोनवरती बघणं किंवा इंटरनेटवर बघणं हे वेगळं, प्रत्यक्षात तिथे जाऊन तो अनुभव घेणं हे वेगळं.
हं, हं.
दुसऱ्या कंट्रीजचे जेवण ट्राय करणं, क्युझिन्स म्हणतो जसं आपण, किंवा तिथल्या लोकांचे विचार, आपण जेव्हा त्यांच्याशी बोलतो त्यांचे वेगळे ॲक्सेंट असतात किंवा त्यांना काही कॉन्व्हर्सेशन करता येत नसते पण त्यांना बोलायचा जो प्रयत्न ते करतात ते फारच मजेशीर असतं की आपल्याला त्यांची भाषा येत नाही, त्यांना आपली येत नाही.
हं, हं. बरोबर. हं, हं.
आता तर ह्या काळामध्ये ट्रान्सलेटर्स वगैरे सगळे आलेले आहेत, पण ती एक मजा वेगळी असते.
हो, हो.
तर मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की तुम्ही घरातून बाहेर पडा, हे जग दुनिया बघा, हे फार मोठी आहे आणि फार इंटरेस्टिंग आणि एंटरटेनिंग आहे. म्हणजे आज पण मला जरी कोणी विचारलं की तुम्ही ह्या फील्डमध्ये किती वर्ष काम कराल, तर मी सांगेन की मी जोपर्यंत जमते तेवढं मी करणार, कारण ही फील्ड आहे मजेशीर आणि चॅलेंजेस तर आहेत.
हं.
आणि मी सगळ्यांना सांगेन की ह्या फील्डमध्ये तुम्ही पण या. आता बरेचसे काही ट्रेनिंग इन्स्टिट्यूट्स वगैरे आहेत जे गायडन्स देतात, तर त्यांनी मर्चंट नेव्हीमध्ये यावं, स्वतःचा एक्सेल करावं ह्या फील्डमध्ये येऊन.
बरोबर. या फील्डमध्ये सेफ्टी किती असेल, काय सांगता? म्हणजे आता जे तुम्ही सांगताय तरुण मुलांना की तुम्ही इथे या, तर प्रत्येकाला एक भीती असते मनातनं की समुद्रात जायचंय, हा एकच डोक्यात विचार असतो की फक्त पाणी आणि पाणीच आपल्याला दिसणार आहे, मग वादळं येतात, आता जे आपण चर्चा केली तशी, तर मग प्रत्येकाला शेवटी भीती असते मनामध्ये. तर ते सेफ लाईफ असतं का तिथे, किती असतं काय?
नक्कीच असतं. शिप अशी बनवली आहे, जे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन शिपचं असं झालेलं आहे, ती प्रत्येक वादळाला वगैरे सामोरी जाऊ शकते.
हं.
आणि प्रत्येक वेळी जेव्हा वेदर खराब होतो तेव्हा आपल्याला पूर्ण वेदर फोरकास्ट करून आपल्याला समजलं जातं की आता ह्या दिशेने वादळ आहे.
हं.
तर आपण बरेचदा, नेहमीच मी तर म्हणेन बरेचदा नाही, नेहमी आपण प्रयत्न करतो की आपण शिप दुसरीकडून वळवून घेणार जिथे ते वादळ नाही आहे.
अच्छा. हं, हं.
सेफ्टी बघून प्रत्येक गोष्ट, काम नाही झालं तरी चालेल, पण सेफ्टी सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे तिथे. समजा आम्हाला एक मास्ट असतं, मेन मास्ट, तिथे काही प्रॉब्लेम झाला लाईट्सचा, तर जर बाहेर वादळ वगैरे आलं असेल किंवा हवा सुटली आहे तर आम्हाला सांगितलं जातं की तुम्ही आत्ता हे काम नका करू. सेफ्टी फर्स्ट, प्रत्येक गोष्टीमध्ये आधी तुम्ही सेफ असाल तर तुम्ही पुढचे कामं करू शकाल.
बरोबर.
तर हे अगदी सेफ आहे, प्रत्येक गोष्ट त्याप्रमाणेच बनवलेली आहे. आम्हाला परमिट्स असतात की प्रत्येक सकाळी टूलबॉक्स मीटिंग होते, ज्याच्यामध्ये पूर्ण दिवसाचा टूलबॉक्स मीटिंग म्हणजे पूर्ण दिवस आम्ही काय काम करणार आहोत, आम्ही एकमेकांसोबत डिस्कस करतो की हे करणार आहे.
हं, हं.
मग तेव्हा ते परमिट्स असतात की त्यांना कळवणं, कॅप्टनकडून सिग्नेचर घेऊन येणं, आज इक्विपमेंटवर काम होणार आहे.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
मग त्यामध्ये रिस्क असेसमेंट होतं की ते काम करायच्या वेळी तुम्हाला काय काय चॅलेंजेस आहेत, रिस्क असेस होते, हे टर्न ऑफ केलं का, असं नको व्हायला की मी आता या इक्विपमेंटवर काम करते, कुणी जाऊन ते इक्विपमेंट स्विच ऑन केलं, तर तेव्हा तिथे लॉक केलं जातं की आता इथे ह्या वर्क इन प्रोग्रेस आहे, तिथे एक बोर्ड लावणं की ही गोष्ट स्विच ऑन नाही करायची आहे.
बरं, बरं. ओके. अच्छा.
भरपूर सेफ आहे. आपण आपली सेफ्टी बघून सगळ्या गोष्टी सेफली केलं तर सगळं सेफ आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे तिथे.
नक्कीच, नक्कीच. अगदी जाता जाता विचारते की हे क्षेत्र आपण सुरुवातीलाच म्हटलं की महिलांसाठी एक फार वेगळं आणि चॅलेंजिंग क्षेत्र आहे, तर येणाऱ्या महिलांना काय सांगाल?
अगदी. मी जेव्हा इन्स्टिट्यूटमध्ये होते तेव्हा आम्ही तीनच मुली होतो.
हं.
आत्ता मी जेव्हा गेले तेव्हा मी चार पाच मुली बघितल्या. मला इतकं बरं वाटलं की आता मुलीही या फील्डमध्ये येत आहेत.
अच्छा. हं, हं, हं.
आपल्या एज्युकेशनचा, आपल्या इंटेलिजन्सचा उपयोग करून या फील्डमध्ये येऊन आपण एक्सप्लोअर करावं. इतकं छान वाटतं ना जेव्हा आपण एखादी गोष्ट आउट ऑफ the box करतो आणि त्यातलं जे सुख मिळतं की आपल्याला कोणी कॉम्प्लिमेंट करतंय की तुम्ही खूप छान करताय, ते जेव्हा एकदा ती गोष्टची सुरुवात होते ना तिथे काही अंत नाही आहे.
बरोबर. हं, हं.
मग मग आपल्याला अजून पुढेही जावं असं वाटतं की ह्या पुढे मी काय करू शकते, अजून काय मी पुढे अचीव्ह करू शकते.
नक्कीच.
तर स्वतःला कमी समजून कधीच विचार न करता पुढच्या ज्या दृष्टीने अजून काय करू शकते हे बघून जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच ह्या फील्डमध्ये यावं.
हं, हं.
बरेचसे इन्स्टिट्यूट्स आहेत आता, ते मुलींना खूप प्रोत्साहन देत आहेत की तुम्ही ह्या फील्डमध्ये यावं.
अच्छा.
तर मुलींनी बिनधास्त यावं. मी तर म्हणेन अगदी सेफ आहे, कोणीही तुम्हाला कसला त्रास देणार नाही.
हं.
जेव्हा आपण व्यवस्थित असतो समोरचाही आपल्यासोबत व्यवस्थितच वागतो.
बरोबर आहे. आत्ता तुम्ही सांगताय की महिलांनी या क्षेत्रामध्ये यायला हरकत नाही, पण कसं होतं की एक कुठेतरी मनामध्ये भीतीही महिलांच्या मनात असते. तिथे मी म्हणजे माझ्या विश्वासाने किंवा माझ्या क्षमतेवर मी जाईन, पण तिथे काय होईल?
तर हे प्रश्न मलाही होते, मलाही भरपूर भीती वाटत होती जेव्हा मी माझ्या पहिल्या शिपवर गेले.
हं.
जशी आपली हाताची पाची बोटं सारखी नसतात तशी लोकही आपल्याला वेगवेगळी मिळतात आणि आपल्याला डील करावं लागतं, फार डिप्लोमॅटिकली डील करावं लागतं.
हं.
कुणाला रागही नाही आला पाहिजे. तिथे आपण काही चुकीचंही दिसलं नाही पाहिजे आपल्याबद्दल.
हं.
मला असं वाटतं की इथेही आपण जेव्हा एखादी चांगली गोष्ट करतो तेव्हा टोकणारे भरपूर जण असतात, तर ते दुर्लक्ष करून प्रत्येक गोष्टीला उलटून उत्तर न देता आपल्या कामातून ते सिद्ध करणं खूप गरजेचं आहे.
अगदी खरं आहे.
मुलांनीही आता त्यांनीही एक्सेप्ट करावं की मुलीही आहेत.
हं, हं.
आपण जसं आपल्या घरी आपल्या फिमेल्सला थोडा रिस्पेक्ट देत होतो तसं आपणही, मला वाटतं मुलांनीही थोडं त्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि मुलींसाठी थोडं सोपं होईल. आपण स्ट्रॉंग राहणं हेच एक पर्याय आहे.
बरोबर. प्रियल आणि अंकित, आज तुम्ही इथे दोघं जण आलात आणि एका वेगळ्या क्षेत्राबद्दल खूप छान सविस्तर माहिती दिलीत आणि तुम्ही पण आता जाताना सांगितलं की महिलांनी सुद्धा या क्षेत्राकडे का वळावं आणि नक्की वळावं.
हम्म.
तर आज तुम्ही इथे आलात, खूप छान चर्चा आपण इथे केली आहे, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
धन्यवाद. आम्हालाही फार बरं वाटलं. I hope भरपूर मुली ह्या फील्डमध्ये अप्रोच करतील.
नक्की.
Thank you.